मग अमित शाहांना कशासाठी भेटता? वाल्मिक कराडमागे कोणती अदृश्य शक्ती आहे? संतोष देशमुखांच्या हत्येनंतर कोणाची फोनाफोनी? सुप्रिया सुळेंचा धनुभाऊंच्या कमबॅकला कडाडून विरोध. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर अटकेची टांगती तलवार असताना माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी थेट दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आहे आणि ज्यामुळे राज्यामध्ये धनुभाऊंच्या कमबॅक होण्याची चर्चा रंगली आहे. माणिकराव कोकाटे यांची विकेट पडताच धनुभाऊ एंट्री करणार का असा प्रश्न चर्चेला जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी कमबॅकला कडाडून विरोध केला आहे. अमित शहांनी त्यांना भेट कशी दिली असा प्रश्नसुद्धा सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केलेला आहे. संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये वाल्मिक कराडमागे कोणती अदृश्य शक्ती होती? देशमुखांची निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आल्यानंतर कोणाला फोन गेले? हे सर्व समोर असताना त्यांची भेट कशी काय झाली असा प्रश्नसुद्धा सुप्रिया सुळे यांनी उपस्थित केला आहे. महादेव मुंडेंना न्याय मिळायलाच हवा आणि संतोष भाऊंनाही न्याय मिळायला हवा, यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी आम्ही दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे यांची भेट विकासाच्या मुद्द्यावर असल्याचं सांगितलं जात आहे. त्यावरून सुप्रिया सुळे यांनी टोला लगावला आहे. जर सत्ताधारी आमदारांचीच कामं होत नसतील तर हा मोठा प्रॉब्लेम असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान गृह खातं आणि सहकार खाते अमित शहांकडे आहे. महाराष्ट्रामध्ये सहकार खाते हे त्यांच्याच पक्षाकडे आहे. मग असं कोणतं काम होतं की ते तुमच्याच पक्षाचा मंत्री करू शकत नाही अशी विचारणा सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
आणि त्यांच्या पक्षाचे नेते म्हणतात आम्हाला माहिती नाही.
कोण कोण इन अँड आउट मला माहिती नाही, पण मला मी एक गोष्ट तुम्हाला खूप प्रांजळपणे कबूल करते की काल जेव्हा ते भेटले या देशाच्या गृहमंत्र्यांना, मला थोडंसं वाईट वाटलं. याचं कारण असं की ज्यांच्यावर इतक्या टोकाचे आरोप झालेले आहेत ते सिद्ध नाही झाले ते मी मान्य करते, पण आरोप तर झाले आणि ह्याच सरकारने त्यांचा राजीनामा घेतला. त्याच्यामुळे काहीतरी तथ्य असल्याशिवाय कसा सरकार राजीनामा घेईल. आणि काल संतोष भाऊंनाचाही मला मेसेज आला, मीही त्यांना फोन केला. संतोष भाऊ काल संतोष भाऊंचं सगळी फॅमिली ही अस्वस्थ होती काल. मी देशमुख कुटुंबांशीही बोलले, मी मुंडे कुटुंबांशीही बोलले आणि मला असं वाटलं की एक वर्ष झालं आणि तुम्हाला आठवत असेल की अजितदादा पवार जेव्हा बीडला गेले होते, एक वर्ष झालं संतोष भाऊंना गेल्यानंतर, तेव्हा त्यांची लेक काय म्हणली होती की दादा एक वर्ष झालं माझ्या वडिलांना जाऊन, अजूनही आम्हाला न्याय मिळाला नाही. आणि अजितदादांनी तिला शब्द दिला होता, जे मी तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर पाहिलं होतं, की तू काळजी करू नकोस, तुझ्या वडिलांना आणि तुझ्या कुटुंबाला मी न्याय देईन. आणि ह्या पार्श्वभूमीवर मला खरं तर आश्चर्य वाटलं की अमितभाईंनीही त्यांना भेट कशी दिली, काय कारण झालं माहिती नाही. ते म्हणले विकासाचं काम. पण मला आश्चर्य वाटते की या देशाच्या होम मिनिस्टरकडे काय विकासाच्या कामाचं असेल आणि त्यांचंच सरकार आहे ना, मग त्यांच्या सरकारची कामं जर महाराष्ट्रात एका सत्तेत असलेल्या आमदाराची होत नसतील आणि त्या सत्तेत असलेल्या आमदारांना दिल्लीला कामं करायला येत असेल तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे दोन गोष्टी आहेत की ज्यांच्यावर आरोप झालेत, ज्यांच्यावर तुम्ही राजीनामा दिला तो एक मुद्दा, हा एक मुद्दा, त्याच्यामुळे मला दुःख वाटलं. आता शेवटी एक लोकशाही आहे, प्रत्येकाला कुणालाही भेटायचं आहे, त्यांचा अधिकार आहे. पण ज्याच्यावर आरोप झालेले आहेत, संतोष भाऊची हत्याच्या मागच्या षडयंत्रात ज्यांचा राजीनामा तुमच्याच सरकारने गेला, अशा व्यक्तीला भेटणं हे किती योग्य अयोग्य आहे. आणि हे मी राजकीय म्हणत नाही, हे मत मन आहे, या मनातल्या गोष्टी आहेत. मी दुखावले गेले, मला वाईट वाटलं की अरे असं कसं झालं, ज्या अमित भाईंकडे आम्ही अधिकाराने न्याय मागायला गेलो संतोष देशमुखांसाठी, त्याच अमित भाईंनी आज जी वेळ धनंजय मुंडेंना दिली ती का दिली असावी, असं मनात खूप अस्वस्थ आणि दुःख आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग, धनंजय मुंडे असं म्हणाले की मी कामासाठी त्यांना भेटलो. तुम्ही सत्तेमधले आहात, सत्तेमधला आमदाराचं काम जर होत नसेल राज्यामध्ये तर हे चिंताजनक नाहीये. सत्तेमधल्या आमदाराला कामांसाठी जर दिल्लीला येऊन माननीय होम मिनिस्टरांना भेटत असेल आणि होम मिनिस्टर आणि सहकार, तीच अमित भाईंकडे दोन विषय आहेत. होम मिनिस्ट्रीतलं यांचं काय काम होम मिनिस्टरकडे, आरोप तर तुमच्यावरच झाले, मग तुम्ही कसं काय होम मिनिस्टरला भेटता, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की सहकारमधला असेल तर सहकारमधलं कुठलं काम आहे, मग तुमच्याच पक्षाचा मंत्री आहे ना, एमओ महाराष्ट्रामधला सहकार मंत्री कुणाच्या पक्षाचा आहे? धनंजय मुंडेंच्या पक्षाचा आहे, महाराष्ट्रामधला.
महाराष्ट्रातील सर.
तर महा जर सहकारचं काम असेल तर मग तुमचे सहकार मंत्री काय करतायत, तुमच्या आमदाराला कशाला यावं लागतंय दिल्लीला, मग तुमचा सहकार मंत्री काय करतोय महाराष्ट्रात? आणि होम मिनिस्ट्रीचं काम असेल तर हे चिंताजनक आहे, कारण का होम मिनिस्ट्रीनीच वाल्मिक कराडला अटक केलेली आहे, वाल्मिक कराडनीच षडयंत्र केलंय आणि त्याच्या मागे एक अदृश्य शक्ती कोण होती? संतोष भाऊंचा खून झाला तेव्हा कुठल्या नेत्याचे फोन आले हे मी म्हणत नाहीये, तुमच्या चॅनलवर आणि माननीय मुख्यमंत्र्यांनीच सगळ्यांना सांगितलेलं आहे. उज्ज्वल निकमांचे आग्रह होता, त्यांनी केस केले, ते व्हिडिओ सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेत. अस्वस्थ म्हणजे इतकी माणुसकी नाहीये का, एवढा गलिच्छ गोष्टी कृती संतोष भाऊच्या हत्येच्या वेळी झाली. आणि मी तुम्हाला शब्द देते, काल मी संतोष भाऊंच्या कुटुंबालाही सांगितलं, ही लढाई तुमची एकट्याची नाही ना महादेव मुंडेंच्या कुटुंबाची लढाई आहे ना संतोष भाऊंच्या कुठे, ही सगळी आपली सगळ्यांची. आणि हे कधीतरी राजकारण बाजूला ठेवून ही लढाई माणुसकीच्या नात्याने राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी केली पाहिजे. आणि मी सगळ्या मीडियाच्या लोकांचे मनपूर्वक जाहीर आभार मानते की या दोन्ही मुंडे केसमध्ये आणि देशमुख केसमध्ये तुम्ही सगळ्यांनी सातत्य ठेवलं आणि त्याच्यामुळेही खूप मोठा इम्पॅक्ट झाला आहे. आता हमारी बारी आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य केलं, आता आमची बारी आहे. आम्ही आता ही लढाई महादेव अ, मुंडेंना न्याय मिळालाच पाहिजे आणि संतोष भाऊंनाही न्याय मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी कितीही किंमत मोजावी लागली तरी आम्ही या दोन्ही कुटुंबांना न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.